Jai Hind मित्रांनो, आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार अठराचे अर्थशास्त्राचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर let start with question number twenty one. दुसऱ्या पंचवार्षिक योजना काळात पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी लोहपोलाद कारखाना सुरू करण्यात आला नाही? तर मित्रांनो, दुसरा पंचवार्षिक योजना यालाच आपण महालनोबिस प्लान असं पण म्हणतो आणि हा एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट या दरम्यान होता. याचा फोकस होतं rapid industrialization with focus on heavy industry and capital good. Okay, तर मित्रांनो हा प्रश्न आपल्याला एक्झामिनर वेगवेगळ्या प्रकारा वेगवेगळ्या प्रकारे विचारला विचारू शकतो. जसं की बघा, इथे त्यांनी दिलेला आहे लोह पोलाद कारखाना आणि लगेच ओडिसा असं सांगितलं आहे. म्हणजे जर कदाचित हा जोड्या जुळवामध्ये असा येऊ शकतो की इकडे लोह पो लोह पोलाद कारखाना आणि कोणत्या स्टेटमध्ये आहे किंवा कोणत्या साली हा बन इस्टॅब्लिश झालेला आहे किंवा हा लोह पोलाद कारखाना चालू करण्यासाठी कोणत्या कंट्रीने मदत केली आहे. तर आपण आज पूर्ण या गोष्टीवरती रिव्हर्स इंजिनिअरिंग करणार आहोत. तर मित्रांनो, राहुरकेला हा प्रोजेक्ट एकोणीसशे एकोणसाठ साली जर्मनीच्या मदतीने आपण ओडिसामध्ये बनवलेला आहे, जर्मनी. त्याच्यानंतर आहे दुर्गापूर, एकोणीसशे एकसष्ट मध्ये ब्रिटिश यांच्या मदतीने पश्चिम बंगालमध्ये आपण बनवलेला आहे. त्यानंतर आहे भिलाई. भिलाई हा एकोणीसशे एकोणसाठ साली रशियाच्या मदतीने छत्तीसगडमध्ये बनवण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, याचं उत्तर आहे आपलं ऑप्शन नंबर तीन, फक्त ड. आता पुढचा प्रश्न डिस्कस करूयात. किंमत वाढीस कारणीभूत असणाऱ्या पुढीलपैकी कोणता घटक पुरवठाजन्य नाही? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पतनिर्मितीत वाढ, ऑप्शन नंबर चार, फक्त क. ओके, आता याच्या पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी कोणता घटक दारिद्र्य निर्मितीस कारणीभूत नाही? भाव वाढ. मित्रांनो, भाव वाढल्यावर काय होणार? दारिद्र्यता वाढणारच ना. जर एखादी वस्तू आपल्याला आज दहा रुपयाला भेटत आहे आणि तीच वस्तू जर उद्या वीस रुपयाला भेटत असेल तर आपला जो दैनंदिन खर्च असतो, सपोज आपल्याकडे एक हजार रुपयेच महिन्याला आपल्याला भेटतात, आणि ज्या आवश्यक वस्तूची किंमत वाढली त्याच्यामुळे आपल्याला आपल्या गरजा पूर्ण होत नाहीत, त्याच्यामुळे काय होणार मित्रांनो, त्याच्यामुळे दारिद्र्याची निर्मिती होणार ना. म्हणजे भाववाढ हे कारण आहे दारिद्र्य निर्मितीचं, पण आपल्याला यांनी नाही विचारलेलं आहे, म्हणजे अ सोडून ऑप्शन बघायचे आपल्याला. तर म्हणजे पहिला आणि दुसरा, पहिला आणि दुसरा ऑप्शन तर कट झाला. आता राहिले किती, ब ड आणि ब क, म्हणजे ब तर बरोबरच आहे. ओके, ब काय आपण बघून घेऊयात. शासकीय खर्चात वाढ. मित्रांनो शासनाच्या खर्चात वाढ झाली तर शासन कोणावर पैसा खर्च करतो, लोकांवरती करतो. याने काय होणार, डिमांड अँड सप्लायची सायकल चालू होणार, म्हणजे लोकांच्या खर्चात पण वाढ होणार आणि लोकांच्या खर्चात वाढ झाली तर काय होईल, दारिद्र्यता निर्मित निर्माण नाही होणार तर दारिद्र्य निर्मूलन होईल मित्रांनो. ओके, आता त्यानंतर आहे अल्प बचती व भांडवल निर्मिती. आता याच्यामध्ये दिलेलं आहे की भांडवल निर्मिती म्हणजे याच्यात पैसा जनरेट व्हायला आहे, तर पैसा जनरेट झाल्यानंतर दारिद्र्यता थोडी ना बनणार आहे, दारिद्र्य निर्माण नाही होणार ना. तर मित्रांनो ऑप्शन ड तर जे चुकीचं आहे, याने दारिद्र्य निर्मिती होत नाही, उलट दारिद्र्य निर्मूलन होतं. तर म्हणजे ऑप्शन नंबर आपलं तीन पण गेलं आणि राहिला ऑप्शन नंबर ब आणि ड, हेच आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, तुटीचा अर्थ भरणा. ओके, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात. ऑप्शन नंबर चोवीस, किमान जीवन आवश्यक आवश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक किमान उत्पन्नाचा अभाव याचा संदर्भ दारिद्र्याच्या पुढीलपैकी कोणत्या प्रकाराशी येतो? तर मित्रांनो याचं उत्तर आहे निरपेक्ष दारिद्र्यता. मित्रांनो दारि निरपेक्ष दारिद्र्यता ही मोजण्यासाठी पॉवर्टी लाईन याचा वापर करतो आणि सापेक्ष दारिद्र्यता सापेक्ष दारिद्र्यता मोजण्यासाठी जिनी कोइफिशियंट. मित्रांनो हे लक्षात ठेवा, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. Gini coefficient and Lorenz curve. मित्रांनो आता सापेक्ष दारिद्र्यता यालाच म्हणजे रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणजे काय? आता सगळ्यात सोप्या भाषेत जर बघायला गेलं ना, सपोज हा एक माणूस आहे आणि हा एक करोड कमवतो आणि हा दुसरा माणूस आहे, हा एक लाख कमवतो. ओके, चला दहा लाख कमवतो. ओके, यांच्या बेसिक गरजा दोघांच्या पूर्ण होतात, पण हा दहा लाख वाला एक लाखाच्या पेक्षा सापेक्ष दारिद्र्य आहे, त्याला सापेक्ष दारिद्र्यता असे म्हणतात. आता मित्रांनो एक अजून महत्वाचा एक टाईप आहे एक्स्ट्रीम पॉवर्टी.
एक्स्ट्रीम पॉवर्टी म्हणजे म्हणजे काय येतं मित्रांनो, याच्यामध्ये असा पुरुष म्हणजे असा मनुष्य की he lacks access in all necessary services, म्हणजे तो जीवन आवश्यक जीवनासाठी आवश्यक असणारे जे सर्व घटक, ज्या सर्व गोष्टी असतात, ज्या बेसिक नीड असतात, तो स्वतः फुलफिल करू शकत नाही, त्यांना एक्स्ट्रीम पॉवर्टी असं म्हणतात मित्रांनो. ओके, तर आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाईव्ह, अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराच्या संदर्भात खालीलपैकी योग्य विधाने निवडा. हा कायदा पंच्याहत्तर पर्सेंट ग्रामीण आणि पन्नास पर्सेंट शहरी लोकसंख्येला अन्न सुरक्षेचा लाभ उपलब्ध करून देतो. बरोबर आहे मित्रांनो. लाभार्थ्यांना दरमहा तीन प्रमाणे तांदूळ, दोन प्रमाणे जाडे भरणे आणि एक प्रमाणे गहू उपलब्ध होणार आहे. नाही मित्रांनो, असं नाही होत याच्यामध्ये काही. ओके, तर मित्रांनो याच्यामध्ये ना थोडंसं व्हॅल्यू ऍड करून घेऊयात आपण. हे अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा आहे ना, याच्यामध्ये mid day mid day meal scheme चालू झालेली होती. आपल्याला जे शाळेमध्ये जेवायला भेटायचं, खायला भेटायचं, त्यालाच मिड डे मील असं म्हणतात. ओके, याच्यामध्ये इंटी integrated child development service scheme पण ऍड असते होते अन्न सुरक्षा कायदा याच्यामध्ये. आणि तिसरा आहे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, कोणासाठी? जे रुरल भागात आहेत म्हणजे ग्रामीण भागात आणि शहरी भागात यांसाठी. ओके मित्रांनो, आता हा कायदा नाव आता अन्न सुरक्षा कायदा हा नीती आयोग पाहतोय आणि कोणाच्या मदतीने? National sample survey household consumption, okay, expendi expenditure survey, आणि याचं बेस इयर आहे दोन हजार अकरा दोन हजार बारा. ओके, तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर तीन, फक्त अ, ऑप्शन तीन. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात मित्रांनो. हा प्रश्न आयोगानं कॅन्सल केलेला आहे. ओके, तर आपण पुढचा प्रश्न डिस्कस करूयात. पुढीलपैकी कोणत्या लोकसंख्या धोरणानुसार भारतीय पुरुषाचे विवाहाचे किमान वय पंचवीस, स्त्रियांचे किमान वय अठरा वर्ष निश्चित करण्यात आले आहे? मित्रांनो हा बघा, निश्चित हा शब्द एक ना हा हिडन हिंट आहे मित्रांनो, हा ट्रॅप आहे, आपल्याला निश्चित सांगितलेला आहे. तर याचं उत्तर आहे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण एकोणीसशे शहात्तर. मित्रांनो एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये याच अंमलबजावणी करण्यात आलेली होती. ओके, हा लागू करण्यात आलेला होता. आता मित्रांनो याच्यात लक्ष ठेवा की राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार, तर या धोरणानुसार प्लॅन असा होता की दोन हजार पंचेचाळीस पर्यंत स्टेबल पॉप्युलेशन. ओके, त्याच्यानंतर आहे मित्रांनो लोकसंख्या भविष्यवेध दोन हजार एक ते दोन हजार सव्वीस, हा Ministry of Health and Family Planning ह्याच्या अंडरमध्ये आहे आणि याचा इनिशिएटिव्ह काय आहे तर बर्थ कंट्रोल. ओके, आता अजून काय एखादा हा हा मित्रांनो राष्ट्रीय लोकसंख्या धोरण याच्यामध्ये एक पॉइंट अजून लक्षात ठेवा की जो फर्टिलिटी रेट आहे T F R, total fertility rate, तर तो टू पॉईंट वन असायला हवा. आता next question, question number twenty eight, Bharat सरकारने पुढीलपैकी कोणते कार्यक्रम सामाजिक सुरक्षा या उद्देशाने सुरू केली आहेत? मित्रांनो आपण याच्या आधीच्या पण पेपर अनालिसिस म्हणजे आपण दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीसचे पेपर अनालिसिस केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की ज्यावेळेस गव्हर्नमेंटची स्कीम येते तर गव्हर्नमेंटची स्कीम ही वेलफेअरसाठी असते आणि हे मॅक्सिमम लोकांना कव्हर करते. ओके, तर बघा आम आदमी विमा योजना, राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना, राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम. मित्रांनो तिन्ही ऑप्शन हा पॉझिटिव्ह वे मध्ये आहेत, तर याचा आन्सर आहे वरीलपैकी सर्व. आता याच्यात थोडं व्हॅल्यू ऍड करूयात. आता हे आम आदमी विमा योजना कोणासाठी असते तर अठरा ते एकोणसाठ वयोगटातील लोकांसाठी. हे सेंटर प्लस स्टेट स्पॉन्सर आहे किंवा centre plus union territory sponsor आहेत. त्यानंतर येतं मित्रांनो राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना, याच्यामध्ये येतात दारिद्र्य रेषेखालील सर्व लोक आणि Ministry of Labour and Employ Employment plus Ministry of Health and Family Welfare. Okay मित्रांनो याच्यात एक मुद्दा लक्षात ठेवा, याच्यामध्ये it cover five members कोण कोण येतं? Head of family plus spouse and three dependents. असे तीन ऑप्शन बनवून विचारला जाऊ शकतो, विचारला जाऊ शकेल की ही योजना कोणती आहे. ओके मित्रांनो, आता पुढचा आहे नॅशनल सामाजिक सहाय्य कार्यक्रम. सहाय्य मित्रांनो म्हणलेलं आहे. आता सहाय्य कोणाला करणार हे? जे सिनियर सिटीजन आहेत, एज्ड पर्सन आहेत त्यांना, त्याच्यानंतर ज्या विधवा आहेत, विडोज त्यांना, त्यानंतर आहे disabled person. Okay, the next question, हरित राष्ट्रीय उत्पन्नाचे जी एन I मापनाशी पुढीलपैकी कोणते घटक संबंधित आहेत? आता मित्रांनो बघा, ऑप्शन पण एकूण एकाला कसे लिंक आहेत, ही आपल्याला एक्झामिनरनं दिलेली हिंट आहे मित्रांनो. बघा, राष्ट्रीय उत्पन्न, नैसर्गिक संसाधनाचा घट आणि पर्यावरण पर्यावरणीय ऱ्हास. आता बघा, नैसर्गिक संसाधनाचा घट झाला तर काय होणार? पर्यावरणाचा ऱ्हास होणार, आणि हे दोन झाला काय होणार? राष्ट्रीय उत्पन्नावर तर इम्पॅक्ट होणारच ना, म्हणजे वरीलपैकी सर्व. ओके, तर आता नेक्स्ट क्वेश्चन, आज क्वेश्चन नंबर तीस, सहस्त्रक विकास लक्ष्य यामध्ये पुढील पैकी कशाचे मापन केले जाते? दारिद्र्य व भूक, महिला सबलीकरण, पर्यावरणीय शाश्वतता, विकासासाठी जागतिक भा भागीदारी. तर मित्रांनो याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. मित्रांनो याच्यामध्ये टोटल आठ गोल्स आहेत. ओके, यू एन ने हे फॉर्म केलेले आहे. मित्रांनो याच्यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहे. हा क्वेश्चन म्हणजे एम डी जी वरती जवळपास तीन ते चार वेळेस क्वेश्चन रिपीट झालेला आहे. ओके, तर त्यामुळे हा एक महत्वाचा टॉपिक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात. महिला व बालकल्याण योजनामध्ये पुढीलपैकी कोणत्या योजनाचा समावेश होतो? आता परत आपल्याला गव्हर्नमेंट स्कीम आणि म्हणजे वेलफेअर वरचाच प्रश्न आहे मित्रांनो, म्हणजे याच्यात पॉझिटिव्ह विचार सापडायचा आहे आपल्याला ऑप्शन मध्ये. अंगणवाडी सेवा योजना, आता बघा अंगणवाडी बाल अंगणवाडी बरोबर, प्रधानमंत्री मातृ महिला, राष्ट्रीय पोषण अभियान, मिड डे मील स्कीम त्या टाईप मध्ये असणार, म्हणजे बाल कल्याणचं बरोबर आहे. बाल सुरक्षा योजना बरोबर आहे, किंवा हे राष्ट्रीय पोषण अभियान महिलांसाठी पण असू शकतं. ओके, ज्या लॅक्टेटिक मदर्स आहेत, प्रेग्नेंट वुमेन वुमेन्स आहेत, त्यांच्या न्यूट्रिशनची काळजी घेण्यासाठी. म्हणजे मित्रांनो याचा ऑप्शन आहे वरीलपैकी सर्व. याच्यात थोडं थोडं व्हॅल्यू ऍड करूयात. आता ही जी अंगणवाडी सर्व्हिस आहे, अंगणवाडी सेवा योजना, ही सेंट्रल स्पॉन्सर आहे आणि स्टेट आणि युटी ज्या जी ज्या स्टेटमध्ये हे आहे ना, तर ते हे स्टेट आणि युटी इम्प्लिमेंट करण्याचं काम करतं. आता प्रधानमंत्री मातृवंदना योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना याच्यामध्ये एकोणीस वर्षापेक्षा ज्या वर्षा पुढील सर्व लॅक्टेटिक मदर्स आणि ही Ministry of Women and Child डेव्हलपमेंटच्या अंडरमध्ये येते. ओके, त्यानंतर कोणता आहे मित्रांनो? नॅशनल राष्ट्रीय पोषण अभियान. राष्ट्रीय पोषण अभियान हे जे सिक्स इयर पर्यंत जे आहेत त्याच्यात अजून adolescent girls, pregnant women, lactating mothers हे सर्व इन्व्हॉल्व होतात आणि हे Ministry of Women and Child याच्यात अंडरमध्ये आहे. आणि बाल सुरक्षा योजना याच्यामध्ये आहे, चाइल्ड न्यूट्रिशन इम्प्रूव्ह करायचे आहे, चाइल्ड न्यूट्रिशन इम्प्रूव्ह. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, क्वेश्चन नंबर बत्तीस. दारिद्र्य घटविण्याच्या कुठल्याही धोरणात स्वयंरोजगार आणि वेतनाधिष्ठित रोजगार या दोन्ही गोष्टीचा समावेश होणे गरजेचे आहे, कारण आता बघा परत आपल्याला हा प्रश्न गव्हर्नमेंटच्या स्कीम रिलेटेडच आहे हा. ओके, तर याचे ऑप्शन पण बघा एकूण एकाला कसे रिलेट आहेत. श्रीमंताची मालमत्ता संसाधने वाढवी वाढतील. आता असे केलं तर श्रीमंत व गरिबीची दरी वाढेल, म्हणजे ड आणि क तर सोबतच जाणार आहेत, ड आणि क म्हणजे हे गेला हे गेला. ओके, आता ड आणि वेतन रोजगारावरील अवलंबित्व हे मालकावरील अवलंबित्व वाढते, बरोबर आहे. लिंक बनते बघा, ब क ड म्हणजे एकूण एकाला लिंक आहेत मित्रांनो हे ऑप्शन सर्व. आता ग्रामीण भागात स्वयंरोजगार हा जास्त प्रचलित आहे, बरोबर आहे मित्रांनो. ऑप्शन आहे ऑप्शन नंबर चार, कारण की ग्रामीण भागामध्ये कोणते इंडस्ट्रीज वगैरे नाही आहेत, मोस्टली लोक काय करतात तर शेती करतात. ओके, किंवा शेती रिलेटेडच काहीतरी व्यवसाय करत असतात आणि ते कोण स्वयंरोजगाराच आहे त्याच्यामध्ये. ओके, तर या आता नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, मानवी दारिद्र्य निर्देशांक ही संकल्पना सर्वप्रथम रिकाम जागा या अहवालात मांडली गेली. तर याचं उत्तर आहे मानव विकास अहवाल एकोणीसशे सत्त्याण्णव. मित्रांनो या मानव दारिद्र्य निर्देशांक याचे तीन कंपोनंट आहेत. मित्रांनो हा प्रश्न दोन हजार तेवीस मध्ये पण विचारलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती या पेपरची अनालिसिसची प्लेलिस्ट अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकतात. तीन कंपोनंट कोणकोणते आहेत तर लॉंगेविटी, त्यानंतर आहे नॉलेज आणि आहे decent standard of life. Okay, तर लॉंगेटिव्हि लॉंगेविटी म्हणजे किती वर्ष तो मनुष्य जगत जगतो म्हणजे. अजून काय राहिलंय? हा, नेक्स्ट क्वेश्चन आता मित्रांनो, शिरगणनात्मक शहरे याची झालेली भरमसाठ वाढ हे एक मोठे आव्हान आहे, कारण अशा शहरामध्ये शिरगणनात्मक शहरे म्हणजे शिरगणनात्मक शहरे शहर अनुशासन संरचना नसतात, अवश्य त्या नागरी पायाभूत सुविधा नसतात. शहराची वाढ ही वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे झालेली असते. मित्रांनो बघा, आता तिन्ही ऑप्शन एकूण एकाला लिंक येतं. जर शहराची वाढ झाली तर काय होणार, त्या तिथं राहणाऱ्या लोकांची नागरी पायाभूत सुविधा नाही होणार, म्हणजे आवश्यक त्या गोष्टी त्यांना मिळणार नाहीत आणि याने काय होणार, अनुशासन संरचना नसतात. मित्रांनो जर ऑप्शन ब्रॉडमध्ये जर विचार केला तर आपल्याला अ ब क तिन्ही पण एकूण एकाला लिंक वाले दिसणार आहेत. ऑप्शन नंबर अ, ऑप्शन नंबर एक हे आन्सर आहे. आता आजचा शेवटचा प्रश्न, बाराव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट कोणते? आन्सर आहे मित्रांनो चार, जलद, शाश्वत आणि अधिक सर्वसमावेशक वृद्धी साधने. आता मित्रांनो ऑप्शन नंबर तीन बघा, जलद व अधिक सर्वसमावेशक वृद्धी साधने हे अकराव्या पंचवार्षिक योजनेचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो याच्यावरती पण मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहे, अं, त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे की पंच म्हणजे पंचवार्षिक योजनेवरती किती क्वेश्चन्स रिपीट झालेले आहे, म्हणजे किती दोन हजार जवळपास सतरा मध्ये दोन ते तीन वेळेस विचारलेला आहे मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये पण, आता बघा दोन हजार अठरा मध्ये पण हा विचारलेला आहे. ओके, तर मित्रांनो I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. अं, जर काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you मित्रांनो, जय हिंद.